नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फिल्मफेअर पुरस्कार जे 2025मध्ये देण्यात आलेले आहेत आत्ता ऑक्टोबरमध्ये, तर त्यावरती आपण प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, पुरस्कार हा असा टॉपिक आहे ज्यावरती प्रत्येक परीक्षेमध्ये एक तरी प्रश्न विचारला जातो. त्यासाठीच आजचे हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकांसाठीच हे प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, 70व्या फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत आणि तुम्हाला सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर कोणी जिंकलेला आहे सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये? तर इथे पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे, आलिया भट यांनी जिंकला आहे. तर इथे पहा मित्रांनो, जे काही महत्त्वाची माहिती आहे आपण काढलेली आहे, तर लक्ष द्या. तर इथे पहा मित्रांनो, आलिया भटला तिच्या जिगरा चित्रपटासाठी 70व्या फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री श्रेणीतील हा तिचा 6वा फिल्मफेअर पुरस्कार आहे आणि या विजयासह तिने तिच्या कारकिर्दीत 5 वेळा फिल्मफेअर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार जिंकणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री नूतन आणि काजोलचा विक्रम मोडला आहे. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, 70व्या फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये जीवनगौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, स्टार मार्क करून घ्या, येणाऱ्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. 70व्या फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये जीवनगौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे. वरील दोन्ही बी आणि सी हे बरोबर आहेत. म्हणजे झीनत अमान आणि श्याम बेनेगल यांना मिळालेला आहे जीवनगौरव पुरस्कार 70व्या फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये. चला नेक्स्ट क्वेश्चन, 70व्या फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत आणि त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे आपण शॉर्टमध्ये पाहिलेला आहे. ज्यांनी कोणी व्हिडिओ पाहिला असेल त्यांना लक्षात आलंच असेल याचे आन्सर काय आहे. तर पहा मित्रांनो, 70व्या फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये कोणत्या चित्रपटाला मिळालेला आहे सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार? तर लापता लेडीज या चित्रपटाला मिळाला. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. तर पहा मित्रांनो, लापता लेडीजला 70व्या फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आणि हा चित्रपट किरण राव यांनी दिग्दर्शित केला आहे, तर लक्षात ठेवा.
तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते सप्टेंबर 2025ची संपूर्ण चालू घडामोडीची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात आणि त्यासाठीच आपली ही PDF खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो, या PDFमध्ये आपण मंथली क्वेश्चन्स कव्हर केलेले आहेतच, पण त्याचबरोबर मित्रांनो पुरस्कार, सन्मान, महत्त्वाच्या योजना, मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या ज्या नियुक्त्या आहेत आता सध्या झालेल्या, ते सर्व काही आपण या PDFमध्ये घेतलेले आहेत. सर्व प्रश्न हे टॉपिक वाईज तुम्हाला पाहायला मिळतील आपल्या PDFमध्ये. सर्व प्रश्न आपले वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कोणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, ही PDF paid PDF आहे, म्हणजेच तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, 70व्या फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत आणि तुम्हाला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर कोणाला मिळालेला आहे सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार? तर इथे पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. दोन्ही ए आणि बी या दोघांना मिळालेला आहे सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार. अभिषेक बच्चन आणि कार्तिक आर्यन यांना मिळालेला आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, ऑक्टोबर 2025मध्ये फिल्मफेअर पुरस्काराचे कोणत्या आवृत्तीचे आयोजन करण्यात आलेले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत. कोणती आवृत्ती होती 2025ची ही? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, 70व्या आवृत्तीचे आयोजन करण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, याचे आयोजन कधी झाले होते? तर 11 ऑक्टोबर 2025 रोजी या फिल्मफेअर पुरस्काराचे आयोजन करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. 70व्या फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणता आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. तर किरण राव यांना मिळालेला आहे सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार 2025च्या फिल्मफेअर पुरस्कारामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, 70व्या फिल्मफेअर पुरस्कार 2025 हे कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला होता? तर कोणत्या शहरामध्ये याचे आयोजन करण्यात आले होते 70व्या फिल्मफेअर पुरस्कार 2025चे? तर इथे पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणता आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, अहमदाबाद या शहरामध्ये याचे आयोजन करण्यात आले. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, 70व्या फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर इथे पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे, रवी किशन यांना मिळालेला आहे सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार.
70व्या फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट क्रिटिक्स अभिनेत्रीचा पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणता आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे, प्रतिभा रांता यांनी जिंकलेला आहे सर्वोत्कृष्ट क्रिटिक्स अभिनेत्रीचा पुरस्कार. 70व्या फिल्मफेअर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक पुरुष पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर पहा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, पटकन आन्सर द्या. इथे ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणता आन्सर करेक्ट होईल? तर कोणाला मिळालेला आहे सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक पुरस्कार? तर पहा मित्रांनो, हा जो पुरस्कार आहे हा अरिजित सिंग यांना मिळालेला आहे त्यांच्या ओ सजनी या गाण्यासाठी. तर ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका महिला पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे 2025च्या फिल्मफेअर पुरस्कारामध्ये? तर मधुवंती बागची यांना मिळालेला आहे. त्यांच्या स्त्री 2 चित्रपटातील आज की रात या गाण्यासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर हे सुद्धा लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, त्याचबरोबर ज्यांना कुणाला जानेवारी ते सप्टेंबर 2025ची संपूर्ण चालू घडामोडीची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला PDF घेण्यासाठी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका मित्रांनो. सर्व PDF ही वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहे आणि PDF ही पेड PDF आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. चला तर मग मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.